नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण_लाईव्ह. आता पाहूयात एक ब्रेकिंग न्यूज. आज दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एका नऊ वर्षीय शाळकरी बालकाचे अपहरण करण्यात आले आणि त्याच्या वडिलांकडे तब्बल पाच लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली होती. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांना आज सायंकाळी पावणे सात वाजता या संदर्भात एक कॉल आल्यानंतर त्यांनी अत्यंत जलद गतीने सर्व यंत्रणा हलवून केवळ दीड तासाच्या आत सदरील किडनॅप केलेल्या नऊ वर्षीय बालकाची सुटका करून त्याला त्याच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आले. बीड पोलिसांच्या या कामगिरीबद्दल बीड पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. पाहूयात या संदर्भात बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत नेमकं काय म्हणाले ते.
आज संध्याकाळी सहा पैतालीस सिक्स फॉर्टी फाईव्ह पी एमच्या वेळेस मला कॉल आला होता की एक मुलगा ज्याची अ, वय नऊ वर्ष आहे आणि आपला एक शाळा तो तिथे अभ्यास करत होता, अ, बीड शहर शिवाजीनगर पोलीस स्टेशनची हद्दीत, तिथून तो किडनॅप झालेला आहे आणि खंडणी मागणारा, किडनॅप करणारा माणूस पाच लाखची खंडणी त्यांनी त्यांचे वडिलांकडून मागितलेली आहे, तसा आम्हाला कॉल आला होता. ते कॉल आल्यानंतर लगेच आमची टीम, एल सी बी, सायबरची टीम, पोलीस स्टेशनचे स्टाफ आणि बाकी सगळे ऑफिसर्स त्यामध्ये यंत्रणा आम्ही हलवली होती. आणि त्याच्यानंतर अवघ्या दीड तासमध्ये अ, सा सात पंधरापर्यंत आम्ही त्या अ, मुलगीला rescue केला आणि त्यांचे वडिलांचे आम्ही ताब्यात दिलेलं आहे. त्यामध्ये जो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे जगदीश महेश गायकवाड. त्याची वय उन्नीस वर्ष आहे आणि त्याच्यावर अगोदरचे पण क्राईम आहे आणि ते क्राईम चोरीचे आणि खंडणीचे क्राईम त्याच्यावर आहे. त्याच्यावर त्याचा पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड आहे. हा जो कामगिरी आहे, त्या कामगिरीमध्ये आमचे जो टीम होती त्यामध्ये अ, पोलीस स्टेशनची टीम, एल सी बीची टीम आणि सायबरची टीम होती. त्यामध्ये एल सी बीचे मुन्ना वाघ आणि अशोक दुबाले होते. त्यांनी अ, त्या मुलगाला rescue केला होता. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे A B A P I Vilas More, A P I Sandeep Umgaon, Ravi Ravi Aghav, Sudarshan Siraskar, Balu Rahade, Abhijit Sanap आणि आमच्या सायबरची टीममध्ये विक्की सुरवसे आणि बाकी इतर ऑफिसर्स त्यामध्ये सामील होते. हे बीड पोलीसची कामगिरी, अ, आमचा जो आम्ही स्विफ्टली याच्यामध्ये ॲक्ट केले, त्यामुळे अर्ध दीड तासमध्ये आम्ही यश आणलेले आहे. अ, त्यासाठी मी माझ्या ॲज ए एस पी पूर्ण टीमचे आम्ही अभिनंदन करतो.